सभापती महोदय, अत्यंत चांगले उत्तर मंत्री महोदयांनी दिले. आपण वसुली स्थगित केली. माझा पहिला प्रश्न एवढाच की 20 मेचं परिपत्रक आपण रद्द करणार का? म्हणजे सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
अहो बोलले की ते.
UGC नाही ना सर, UGCनी इतका घोळ घालून ठेवलेला आहे याच्यामध्ये, हे आपल्यालाही मान्य आहे. हे UGCच्या घोळामुळे हा सगळा प्रॉब्लेम हा निर्माण झालेला आहे. तर ते परिपत्रक रद्द केल्यानंतर सुप्रीम कोर्टात काय निकाल लागायचं लागेल? एक प्राध्यापिका सुप्रीम कोर्टात गेली, जिंकली, मग तो निकाल सगळ्याच प्राध्यापकांना ऑटोमॅटिक लागू होणार ना. मग आपल्या विधी व न्याय खातं असेल, महाराष्ट्र शासन यांचा अट्टहास कशासाठी की परत परत अभ्यास करायचा त्या केसचा? सुप्रीम कोर्टात काय दुसरा निकाल लागणार आहे का? तो एक मुद्दा. आणि नंबर 2, CHBचा आपण सांगितलं, आपलं डॉक्टर साहेबांनी फार चांगला प्रश्न विचारला. त्यांना मिळतात 10-15 हजार रुपये.
चला
एक मिनिट सर, एक मिनिट. त्यांना फक्त मिळतात 10-15 हजार रुपये. अजून एखाद्या कॉलेजमध्ये जर का त्याला चान्स मिळाला का अजून 15,000 मिळतील, तर त्याला आपण परवानगी देणार का? आणि नंबर 3, जे प्राचार्यांचं डॉक्टर साहेबांनी विचारलं ते मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
प्रश्न विचारा सतीशराव,
उच्च शिक्षण मंत्री साहेब आहे लक्ष. आपण प्राचार्यांचा जो मुद्दा उचलला तो महत्वाचा. आधीच्या काळात जॉईंट डायरेक्टर परमिशन द्यायचे, आता मंत्रालयात येतं परमिशनला, त्याला 6-6 महिने 8-8 महिने लागतात. ते पण अधिकार सगळे जॉईंट डायरेक्टरला देणार का?
प्रश्न विचारा. नाही.
परिपत्रकाच्या संदर्भामध्ये कपिल पाटील साहेबांनी, चव्हाण साहेबांनी, पाटील साहेबांनी जी भूमिका मांडली या संदर्भामध्ये विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन आपल्या समवेत बैठक आयोजित करून जरी प्राध्यापकांच्या भल्यासाठी परिपत्रक मागे घ्यावं लागलं तरी घेण्याची महाराष्ट्र शासनाची तयारी आहे.
नाही, करून टाक.
नाही नाही, परंतु त्याच्यासाठी
काय अजून? अहो तुमचं कधी समाधान होणार आहे?
विधी व न्याय विभागाचा सल्ला, विधी व न्याय विभागाचा सल्ला घेतला जाईल आणि प्राचार्यांची भरती लवकरात लवकर केली जाईल.
ठीक आहे, बस बस, चला नेक्स्ट. लक्षवेधी.